नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यापुढे एक विषय घेऊन आलेली आहे की बाहेरचे असे तीन राज्य आहेत, त्याच्याविषयी अगदी डिटेल्स माहिती सांगणार आहे. तर कमी Mark आणि कमी बजेटमध्ये तर बाहेरच्या राज्यामध्ये MBBS करा. तर असे तीन राज्य आहेत, तर ते कोणते तीन राज्य आहेत त्याच्याविषयी अगदी पूर्णपणे डिटेल्स सांगणार आहे. त्या कॉलेजचा कट ऑफ किती जाऊ शकतो, त्या कॉलेजची फी स्ट्रक्चर किती राहणार आहे आणि कमीत कमी Mark आणि कमीत कमी बजेटमध्ये तुमचं त्या स्टेटमध्ये कसं ॲडमिशन होणार आहे त्याविषयी अगदी डिटेल्स सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ शेवट पण नक्की पहा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा. तर ज्या स्टुडंटचे Mark चांगले आहेत ते स्टुडंट अगदी मेरिटने आपल्या महाराष्ट्रामध्ये त्यांना सीट मिळून जाईलच. पण ज्या स्टुडंटचे Mark कमी आहेत त्यांना पण MBBSच करायचं आहे, अशा स्टुडंटसाठी तर हा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. तर कमी Mark आणि कमी बजेटमध्ये कोणते ऑप्शन्स आहेत ते अगदी मी तुम्हाला सांगणार आहे. तर प्रथम आपल्याला अदर स्टेटमध्ये जे डीम्ड कॉलेजमध्ये ते ॲडमिशन्स होऊ शकतात आणि 100% ॲडमिशन्स हवं असेल त्यांनी नक्कीच विद्यार्थ्यांनी अगदी कॉन्टॅक्ट करा. तर खूप कमी तिथे फी आहे अदर राज्यांपेक्षा, तर तिथं कमी बजेटमध्ये डीम्ड कॉलेजमध्ये ॲडमिशन्स होऊ शकतं. अगदी इयरली 10 ते 12 लाखापर्यंत तुमचं अगदी फी स्ट्रक्चर जर तुम्हाला चालत असेल तर अदर राज्यात जाण्याची पण तयारी असेल तर 100% तुमचं MBBSचं स्वप्न पूर्ण होणार आहे अगदी डीम्ड कॉलेजमध्ये. आणि महाराष्ट्रामध्ये तर तुम्हाला माहिती आहे की डीम्ड कॉलेजेसची फी स्ट्रक्चर किंवा प्रायव्हेटचं पण अगदी 1 CRच्या पुढे त्यांचं बजेट जातं. पण ज्या स्टुडंटचं बजेट किंवा पॅरेंट्सचंही बजेट कमी असेल आणि त्यांना MBBS करायचं असेल तर त्या विद्यार्थ्यांना बाहेर राज्यातलं ऑप्शन्स हे नक्की त्या विद्यार्थ्यांनी ठेवावं असं मला वाटतं, की जेणेकरून अगदी 60-65 लाखापर्यंत मध्येच तुमचं ॲडमिशन होऊन जाईल. तर इंडियामध्ये कोणते असे आपले तीन स्टेट आहेत तर तिथलं अगदी तुम्हाला याच्याविषयी सांगणार आहे. तिथे अगदी Mark लो कमी असतील तरीसुद्धा तिथे ॲडमिशन होऊ शकतं आणि लो बजेटमध्ये सुद्धा. तर प्रथम जे आहे राज्य त्याला आपण UP असं म्हणतो. हे असं स्टेट आहे त्या ठिकाणी प्रत्येक स्टेटमधला विद्यार्थी ॲडमिशन घेऊ शकतो, त्यालाच आपण ओपन स्टेट असं म्हणतो. ते UPमध्ये सगळ्यात जास्त सीट्स ह्या UP राज्यामध्ये आहेत आणि कमी कट ऑफ पण ह्या राज्याचा जात असतो. तर UP राज्यामध्ये टोटल जवळजवळ 41 कॉलेजेस आहेत प्रेझेंट आणि त्यामध्ये 2025मध्ये आणखीन 5 नवीन कॉलेजेस ॲड होणार आहेत. तर सगळ्यात जास्त MBBSच्या ह्या सीट्स UP राज्यात आहेत आणि PG पण तिथे PGच्या पण तुम्ही जर सीट्स पाहिल्या तर त्याही राज्यामध्ये PGच्या पण सीट जास्त आपल्याला बघायला मिळतात. आणि MBBSची इयरली फीस 10 ते 12 लाखापर्यंत आहे. तर प्रत्येक कॉलेजची फीस स्ट्रक्चर हे वेगवेगळं आहे. तर काही कॉलेजला दरवर्षी इन्क्रीमेंट पण तिथे असतं. जर ज्याही राज्यांची अगदी काउन्सिलिंग तुम्हाला करायची असेल तर त्यासाठी तुम्ही मला नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता आणि मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे, त्याच्यावरती एनी टाईम कॉल मेसेज करून तुम्ही माहिती विचारू शकता. तर UP राज्यामध्ये टोटल पॅकेज हे MBBS तर 65पर्यंत लाखापर्यंत जाऊ शकतं, अगदी इन्क्लुडिंग हॉस्टेल मेससहित मी तुम्हाला सांगत आहे. तर ज्या स्टुडंटला सगळ्यात पहिले आपल्याला अगदी पहिल्याच राऊंडमध्ये जर ॲडमिशन हवं असेल तर त्या विद्यार्थ्यांनी अगदी ह्या राज्याचं ऑप्शन्स तुम्ही ठेवा, म्हणजे कमी Mark आणि कमी बजेटमध्ये तुमचं डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण होईल. आणि प्रत्येक विद्यार्थ्यांना आणि पालकांना मी आवर्जून सांगणार आहे की तुम्ही मॅक्झिमम फर्स्ट राऊंडमध्येच तुम्ही ट्राय करा. कारणही सांगते की आम्ही लास्ट इयरला फर्स्ट राऊंडमध्ये खूप साऱ्या कमी मार्कावरती सुद्धा ॲडमिशन्स घेऊन दिलेले आहेत आणि त्यानंतर सेकंड राऊंड थर्ड राऊंडमध्ये कट ऑफ खूप हाय जातो UP राज्याचा. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना MBBS करायचं आहे, त्यांचं बजेट कमी आहे आणि मार्कही कमी आहे, तर त्या विद्यार्थ्यांनी फर्स्ट राऊंडमध्येच अगदी तुम्ही ऑप्शन्स ठेवा आणि फर्स्ट राऊंडमध्येच तुम्ही सीट अलाउट करून अगदी तुमचं सिक्युअर MBBS होण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. आणि दुसरं असं राज्य आहे की हरियाणा, हे पण ओपन स्टेट म्हणून ह्या राज्याची ओळख आहे. तर ह्या राज्यामध्ये टोटल जवळजवळ 6 मेडिकल कॉलेजेस आहेत प्रायव्हेट आणि इयरली फीस तिथे हरियाणामध्ये 11 लाख ते 15 लाखापर्यंत फीस स्ट्रक्चर आहे. आणि तिथेसुद्धा Mark 180 ते 200 Mark असतील तरीसुद्धा तिथे ॲडमिशन्स मिळू शकतं. त्या ठिकाणीसुद्धा PG seats आहेत आणि ह्या राज्यामध्ये UG आणि PG हे पूर्णपणे तुमचं तिथे कंप्लीट होऊ शकतं. तर तिथे हरियाणा ह्या राज्यामध्ये सुद्धा सेक्युरिटी डिपॉझिट पण आहे, पण ते सेक्युरिटी डिपॉझिट लास्टला रिफंडेबल असतं. तर ज्या स्टुडंटचं बजेट 70 लाखापर्यंत आहे अशा स्टुडंटनी हरियाणालासुद्धा ऑप्शन ठेवू शकता. तर ज्या स्टुडंटला कमी Mark आणि कमी बजेटमध्ये सुद्धा इथे ॲडमिशन मिळू शकतं, तर अगदी तुम्हाला भारतातच MBBSचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. आणि तिसरं राज्य असं आहे की बिहार. बिहार पण हे एक ओपन स्टेट राज्य म्हणून ओळखलं जातं. तिथे पण अगदी 9 कॉलेजेस आपल्याला पाहायला मिळतात आणि तिथलेही फी स्ट्रक्चर बघाल तर 11 लाख ते 13 लाख इयरली फीस अशाप्रमाणे बिहार राज्यामध्ये फी स्ट्रक्चर आहे. आणि त्या राज्यांची काउन्सिलिंग जर तुम्हाला करायची असेल तर फीस सोडून 1 लाख सेक्युरिटी डिपॉझिट पण तिथे आहे, पण ते सेक्युरिटी डिपॉझिट आपल्याला नंतर लास्टला रिफंडेबल असते, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आणि ज्यांना ह्या राज्यामध्ये करायचं आहे त्यांच्यासाठी हे टोटल बजेट 65 ते 70 लाखापर्यंत अगदी टोटल बजेट जाऊ शकतं. तर तुम्हाला कुठल्याही स्टेटचं जर काउन्सिलिंग करायचं असेल आणि ऑल ओव्हर इंडियामध्ये MBBSसाठी कमी Mark आणि कमी बजेटमध्ये तुम्हाला ॲडमिशन चालत असेल तर नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा. अगदी तुमचं 100% ॲडमिशन मी स्वतः करून देईल, ह्यात काही डाऊट नाही. आणि ज्या काही कुठल्याही अगदी स्टेटविषयी तुम्हाला माहिती पाहिजे असेल तरीसुद्धा कॉन्टॅक्ट करून अगदी डिटेल्स विचारू शकता आणि तुमचं MBBSचं स्वप्न पूर्ण करू शकता. तर ओके मित्रांनो, अगदी मी तुम्हाला हे असे 3 राज्य सांगितलेले आहेत, UP, Bihar आणि हरियाणा. ह्या तिन्ही राज्यांमध्ये अगदी लो बजेट आणि लो Mark असतील तरीसुद्धा इथे ॲडमिशन्स होऊ शकतात. फक्त तुम्ही निर्णय लवकर घ्या, कारण तुम्हाला जर करायचं असेल, जे रिपीटेड विद्यार्थी आहेत त्यांना जर Mark रेंज कमी येत असेल तर MBBSच करायचं असेल त्या विद्यार्थ्यांनी अगदी वेळ न घालवता अगदी फर्स्ट राऊंडमध्ये ह्या राज्यांची नक्कीच तुम्ही विचार करा. तुम्हाला स्वतःला काउन्सिलिंग येत असेल तर तुम्ही नक्की करा आणि जर काउन्सिलिंगमध्ये तुम्हाला जर काही डाऊट्स असेल जर तर नक्कीच तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शनपासून दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता, नवीन डेलीचे अपडेट्स पाहू शकता. तर okay future doctors, all the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.